होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांची यादी स्वीकारण्याबाबतच्या मागणीचे निवेदन आम आदमी पार्टी जिल्हा Aurangabad चे जिल्हाध्यक्ष सुभाष निकम यांच्या वतीने आम आदमी पार्टीचे कार्याध्यक्ष यांना देण्यात आले आहे.
यांची उमेदवारी.
नाही नाही इच्छुक उमेदवार आहे ते आज मी डिक्लेअर नाही करू शकत ना. नमस्कार, मी सुभाष निकम, जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी, छत्रपती संभाजीनगर. मा मी आमच्या पक्षाने कालच माझी उमेदवारी डिक्लेअर केली असून यासोबतच आठ मतदारसंघाची जबाबदारी उमेदवार निवडीची माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे. माझी उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून मी सातत्याने या कन्नड तालुक्याचा दौरा सुरू केलेला आहे. अत्यंत विखुरलेल्या परिस्थितीत आपल्या तालुक्याचे कन्नड तालुक कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचे रस्ते झालेले, खड्डामय रस्ते झालेले आहे. कोणत्याच प्रकारची व्यवस्था या लोकप्रतिनिधीकडून आतापर्यंत झालेली दिसत नाही. मी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा राहणार असून आमच्या पक्षाने जे दिल्ली आणि पंजाबमध्ये जे काम केलं, जे पॅटर्न तयार केला, त्या पॅटर्नची पुनरावृत्ती या कन्नड सोयगाव मतदारसंघात निश्चितपणानं मी करणार आहे. जसे की शाळा, ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्या अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं त्यांचं शिक्षण, त्यांची व्यवस्था हे करण्याचा मानस माझा आहे. त्याचप्रमाणे वीज ह्या सरकारने आतापर्यंत रात्रीची वीज दिली, बारा बारा वाजता वीज देतात, आम्ही चोवीस तास वीज देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आरोग्याची जी सेवा आहे अत्यंत विस्कळीत झालेली आहे. कन्नडच्या कन्नड आणि कन्नड परिसरातल्या सगळ्या हॉस्पिटलची अत्यंत दुर्दशा झालेली आहे सरकारी हॉस्पिटलची. त्या ठिकाणी जाण्यासाठी रुग्णांना रस्तासुद्धा व्यवस्थित नाही. तीसुद्धा पंजाबच्या धर्तीवर पन्नास आपलं पंचवीस लाख रुपयापर्यंतची सबसिडी ही आरोग्य से आरोग्य जो रुग्ण आहे त्याला देण्याचा मानस आमचा आहे. त्याचप्रमाणे पाणी व्यवस्था ही सुद्धा फुकट, वीज फुकट अशा पद्धतीचं जे पॅटर्न आम्ही दिल्ली आणि पंजाबमध्ये सा स्वीकारलेला आहे आणि त्या धर्तीवर कन्नड सोयगाव मतदारसंघाचा नव्हे पूर्ण छत्रपती संभाजीनगरमधील जे जे काही मतदारसंघ आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्याची आजच मी यादी या ठिकाणी आमचे वरिष्ठ कार्याध्यक्ष अजित फाकटे साहेब फाटके साहेबांना मी ती पाठवलेली आहे आणि त्याच्यावर विचार करून इतर आठ मतदारसंघाचे सुद्धा लवकरात लवकर हे उमेदवार जाहीर होतील आणि आम्ही स्वबळावर ही निवडणूक लढवणार असून सगळ्यांचे डिक्लेरेशन निश्चितपणाने एक आठ दिवसाच्या डिक्लेरेशन होईल आणि सर्व उमेदवार कामाला लागतील.